लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांचे प्रभाग 3 मधील उमेदवार अंबादास खैरे, सुनीता शिंदे, सौ पूनम मोगरे व हर्षद पटेल यांनी आज बळीमंदिर परिसरातील आसपासचा कॉलनी परिसर या ठिकाणी आपला प्रचार दौरा केला. घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी येथील मतदारांचा त्यांना भरघोस पाठिंबा मिळाला.
संदीप भाऊ, तुला फोन करत होतो. हां.
ते त्या दिवशी मतदान का
आमचा पूर्ण पाठिंबा आहे, काळजी करू.
शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार पूनमताई मोगरे, सुनीताताई शिंदे, हर्षदभाई पटेल, अंबादास नानाताई मोगरे, सुनीताताई शिंदे, हर्षदभाई पटेल, अंबादास नाना खैरे हे आपल्या भेटीसाठी येत आहेत.
अमोलच्या मिळाले.
युतीचे अधिकृत उमेदवार पूनमताई मोगरे, सुनीताताई शिंदे, हर्षदभाई पटेल, अंबादास नाना खैरे हे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार शिवसेना युतीचे
मतदाराचा आम्हाला सगळ्यांना प्रतिसाद भेटत आहे आणि पण त्यांच्याकडून भेटेल. हे चारही उमेदवार विजय होतील अशी आम्हाला गॅरंटी आहे.
तसेच सर्व उमेदवारांना विजय करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी मतदारांना केले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.